शेतकरी मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. माझं नाव अशोक नामदेव गायकवाड, मी राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. आपण काल एक फेसबुकला व्हिडिओ टाकला होता. कालचा आपला हवामान अंदाजा सक्सेस ठरला. तर मित्रांनो, आज पण मी तुम्हाला एक शेतीविषयी हवामान अंदाजा सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज रविवार दिनांक 4 ऑगस्ट. तर मी तुमच्यासाठी आज नवीन शेतीविषयी हवामान अंदाजा सांगणार आहे. आज ढगाळ वातावरण आहे आणि पावसाचे बारीक बारीक थेंबसुद्धा पडू शकतात. 10 वाजल्यानंतर सूर्यदर्शन होऊ शकतं, ते पण थोड्या प्रमाणात. आणि जास्त प्रमाणात जर सूर्यदर्शन झालं तर 4च्या पुढं जोरदार पाऊस पडू शकतो. शेतकरी बांधवांनो, हवेचा वेग हा कालच्यापेक्षा थोडा कमी असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज काही भागामध्ये शेतातील कामे चालू शकतात. उदाहरणार्थ खुरपण, कोळपण आणि फवारणी. ज्या भागात शेतातील कामं चालत नाहीत त्या भागातील शेतकऱ्यांनी एकच करू शकता, फक्त आपल्या शेतात जाऊन डुकरं, हरणं आणि रुई त्यांना आपल्या शेताच्या बाहेर काढून देऊ शकता आणि आपलं धन जोपासू शकता. तर मित्रांनो, आपल्या अशोक गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकरी राजापर्यंत शेअर करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.